पाटील साहेब नमस्कार. अ, आज या ठिकाणी अ, शिवशंभू तीर्थजवळ आपण आज अतिशय छान असा दीपोत्सव तळेगावकर नागरिकांसाठी आपण एक उपलब्ध करून दिला, तर काय नक्की माहिती काय सांगाल आपण?
नमस्कार. नमस्कार. आजच्या या त्रिपुरारी पौर्णिमेच्या शुभदिनी पहिलं तर मी इथे उपस्थित आणि संपूर्ण तळेगावकर नागरिक बंधू भगिनींना आजच्या या त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. छत्रपती श्री शिवशंभू स्मारक समितीच्या माध्यमातून या नव्यानेच अनावरित झालेल्या छत्रपती श्री शिवशंभू तीर्थाच्या माध्यमातून होणारा हा एक पहिलाच उपक्रम आहे. या पहिल्या उक्र- उपक्रमाची आम्ही फारशी काही मोठी तयारी केलेली नव्हती, एकदम कमी वेळात केलेली तयारी, त्यामुळं फारशी मोठी निरोप व्यवस्था आम्हाला राबवता नाही आली. परंतु तरीही फार चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद, सहभाग नागरिकांनी, शिवप्रेमींनी इथं नोंदवलेला आहे. हा प्रतिसाद उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. म्हणजे यासाठी कुठली निमंत्रण व्यवस्था किंवा निरोप व्यवस्था किंवा जाहिरात आम्ही काही करू शकलेलो नव्हतो, तरीसुद्धा हे फार चांगल्या आकारात, चांगल्या संख्येने सहभाग इथं आता आम्हाला दिसून येतो आहे. छत्रपती श्री शिवशंभू स्मारक समितीने जो संकल्प केला तो संकल्प काही दिवसांपूर्वीच पूजनीय गोविंददेव गिरी महाराजांच्या उपस्थितीत संपन्न झाला आणि या श्री शिवशंभू तीर्थाचे अनावरण पूजनीय स्वामीजींच्या हस्ते झालं. तेव्हा आणि त्या आधीपासूनच आम्ही एक संकल्प असा होता की हे श्री शिवशंभू तीर्थ याची उभारणी हे केवळ आपलं ध्येय नाहीये, तर या शिवशंभू तीर्थाच्या उभारणीनंतर खऱ्या अर्थाने आपल्याला काम करायचंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर एक मंदिर उभं राहिलंय, आता इथून पुढे याची नित्यपूजा, साधना आणि या छत्रपती श्री शिवशंभू महाराजांच्या विचार आणि संस्कारातून नवी पिढी कशी घडेल यासाठी जे जे आवश्यक येते ते सगळं करण्याचा आमचा प्रयत्न या माध्यमातून राहणार आहे. हा एक आजचा कार्यक्रम ही त्याची प्रारंभ आहे, छोटेखानी पण प्रारंभ आहे. इथून पुढच्या काळामध्ये असे अनेक विविध कार्यक्रम समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातून येणाऱ्या सूचना, आवश्यकता, गरजा हे लक्षात घेता आम्ही त्याच्यावरती पूर्ण विचारांती सुरू करणार आहोत आणि नियमित राबवल्या जाणाऱ्या कार्यक्रमांमधून संपूर्ण देशवासियांमध्ये, म्हणजे आम्ही आता तर म्हणू सुरुवात करताना तळेगाववासीय, मावळवासीय यांच्यापासून यांच्यामध्ये हा संस्कार कसा रुजवता येईल, जो छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या जगण्या मरण्यातून सगळ्या समाजाला दाखवून दिलेला आहे, हा संस्कार किंवा हा विचार हा संपूर्ण समाजामध्ये याच्यावत कशा पद्धतीने आपल्याला रुजवता येईल यासाठी आम्ही सदोदित प्रयत्नशील आणि कार्यरत राहणार आहोत. आज आपण या आपल्या माध्यमावरून आम्हाला या चांगल्या कार्यक्रमासाठी जी प्रसिद्धी देत आहात त्या प्रसिद्धी देण्याबद्दलही आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.